चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये उमर्टी सत्रासेन रस्त्याने गावठी कट्टे घेऊन आरोपी येत असल्याचे गोपनीय माहिती मिळाल्याने ग्रामीण पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी यांनी लासूर गावाजवळ सापळा रचला असता या ठिकाणी सत्रासेनकडून येणाऱ्या युवकांच्या हालचाली संशयितरित्या आढळून आल्याने त्यांची चौकशी व तपासणी केली असता त्यांच्याजवळ तीन गावठी कट्टा व बारा जिवंत काडतूस, मोबाईल व वाहने असा तीन लाख त्र्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शेषराव नितनवरे करीत आहे.
दिनांक पंचवीस आठ दोन हजार चोवीस रोजी चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गोपनीय माहिती मिळाल्यावरनं आपण सापळा रचला असता अ, चार आरोपी यांच्याकडे अ, एकूण तीन गावठी कट्टे आणि बारा काडतूस असे आपण जप्त केलेले आहे आणि या आरोपींवर चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
साहेब, एकूण किती मुद्देमाल जप्त केलेला आहे?
एकूण अ, एक एकूण मोटरसायकल प्लस मोबाईल प्लस तीन गावठी कट्टे, बारा राऊंड असा मिळून एकूण तीन लाख त्र्याऐंशी हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल आपण यात जप्त केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.
ओके.
लोकनायक न्यूजकरिता विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
Loknayak news.